Smart Ahmednagar News.
गुन्ह्यातील वीस लाख रुपये रोख रक्कम हस्तगत स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. प्रस्तुत बातमीची हकीकत अशी की फिर्यादी श्री शोएब अनवर सय्यद, धंदा कांदा व्यापारी, राहणार Haji Ibrahim building, station road, Ahmednagar व त्यांचा भाऊ समीर सय्यद असे दिनांक सात नऊ दोन हजार चोवीस रोजी सकाळी पावणे अकराच्या दरम्यान त्यांच्या टोयोटो ग्लान्झा कारने नेप्ती कांदा मार्केट येथे कांदा लिलावाकरिता घरून पैसे घेऊन जात असताना हॉटेल राजनंदिनी समोर यातील अज्ञात आरोपितांना फिर्यादीच्या कारला धडक देऊन गाडी अडवून आरोपितांना कोयत्याने व लोखंडी रॉडने कारच्या काचा फोडून फिर्यादी व त्याचा भाऊ यांच्यावर कोयत्याने वार करून फिर्यादीकडील पन्नास लाख रुपये रक्कम बळजबरीने हिसकावून चोरून घेऊन गेले होते. सदर घटनेबाबत कोतवाली पोलीस स्टेशन गुन्हा नं नऊशे पंच्याऐंशी ऑब्लिक दोन हजार चोवीस भान्यासम दोन हजार तेवीसचे कलम तीनशे दहा दोन, तीनशे अकरा, तीनशे चोवीस चार, शस्त्र अधिनियम चार ऑब्लिक पंचवीस प्रमाणे दरोड्याचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदरची घटना घडल्यानंतर माश्री राकेश ओलासाहेब, पोलीस अधीक्षक अहमदनगर यांनी पोनी श्री दिनेश आहेर, स्थानिक गुन्हे शाखा अहमदनगर यांना सदर दरोड्याचा गंभीर गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेऊन गुन्हा उघडकीस आणण्याबाबत यावेळी आदेशित केले होते. तसेच यावेळी ताब्यातील आरोपी हे रेकॉर्डवरील गुन्हेगार असून आरोपींपैकी मयूर उर्फ भैया अनंथा गायकवाड याच्यावर वाळू चोरी, अक्षय अण्णा बाचकर याच्यावर खुनाचा प्रयत्न, मुबारक गनीभाई आत्तार याच्यावर दुखापत, मनोज सुंदर शिरसाट याच्यावर दुखापती असे गुन्हे यापूर्वी दाखल आहेत. सदरची कारवाई माश्री राकेश ओलासाहेब, पोलीस अधीक्षक अहमदनगर, माश्री प्रशांत खैरे साहेब, अपर पोलीस अधीक्षक अहमदनगर, माश्री अमोल भारती साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी नगर शहर विभाग अहमदनगर यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली तसेच स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केलेली आहे.
अहमदनगर शहरातील कांद्याचे व्यापारी शोयब अनवर सय्यद व समीर अनवर सय्यद हे दोघं भाऊ आपल्या कारने माळीवाडा येथून मार्केट यार्डकडे जात असताना केडगाव बायपासला त्यांना मागून स्विफ्ट कारमधून आलेल्या इस्मांनी त्यांच्यासमोर कार आडवी लावली. त्यानंतर कार थांबल्यानंतर दोन इसम मोटरसायकलवरती आले. अशा सहा इसमांनी त्यांची गाडी अडवून त्यांना मारहाण करून त्यांच्याकडनं पन्नास लाख रुपये रोख अशी रक्कम लुटून नेल्याची घटना घडली होती. घटना व्यापाऱ्यासंदर्भात असल्याने व गंभीर स्वरूपाची असल्याने जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला सर, अपर पोलीस अधीक्षक श्री प्रशांतजी खैरे सर आणि सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांनी घटनास्थळाला भेट दिली होती आणि भेट देऊन घटनास्थळाचं निरीक्षण करून गुन्हा उघडकीस आणण्याबाबत आदेशित केलेले होते. त्याप्रमाणे आम्ही स्वतः तसेच स्थानिक गुन्हे शाखेचे पी एस आय धाकराव व स्टाफने गुन्ह्याची फिर्यादीला विचारपूस करून आणि पद्धत समजून घेऊन सीसीटीव्ही फुटेज तसेच इतर तांत्रिक मदत घेऊन घटनास्थळा घटनास्थळावरून जे तांत्रिक पुरावे मिळाले त्या आधारे आरोपीची ओळख पटवण्यात यश प्राप्त केलेलं होतं. या गुन्ह्यामध्ये एकूण दहा जणांचा सहभाग आढळून आलेला आहे. त्यापैकी राहुरी येथील सुनील छबू माळी, अक्षय बाचकर, मयूर गायकवाड, मनोज शिरसाट आणि नगर येथील मुबारक अत्तार अशा पाच जणांना स्थानिक गुन्हे शाखेने ताब्यात घेतलेला आहे. त्यांच्याकडनं साधारण वीस लाख पन्नास हजार रुपये रोख रक्कम ही हस्तगत करण्यात आलेली आहे. सदरचा गुन्हा जर बघितला तर यातील मार्केट यार्डमध्ये जे हमाल काम करतात त्यातील तीन हमालांचा याच्यामध्ये सहभाग आढळून आलेला आहे. व्यापाऱ्यांनी आपल्याकडे काम करणारे जे इसम आहे त्यांच्या हालचालीवर लक्ष ठेवणं, तसेच आपण कॅश मोठ्या प्रमाणात जेव्हा घेऊन जातो त्यावेळेस सजगता बाळगणं हे आवश्यक आहे व तसं काही संशयास्पद वाटलं तर पोलिसांना डायल एकशे बारा यावरती माहिती कळवणे आवश्यक आहे.
Smart Ahmednagar news.